अ, हा नेवासा मतदारसंघ, दोनशे एकवीस नेवासा मतदारसंघ, या मतदारसंघातील श्री शंकरराव यशवंतराव गडाख यांच्या संदर्भातली एक अ, थोडीशी माहिती मी आपणास देत आहे. तर अ, हे शंकरराव गडाख यांचा जन्म एकोणतीस मे एकोणीसशे सत्तरला वळण, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे झाला. त्यांचं शिक्षण बी कॉम इतकं झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती सुनीता असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे अशी अपत्य आहे. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य, राजकीय क्षेत्रामध्ये ते असतात. आता मुळा एज्युकेशन सोसायटीचे ते विश्वस्त ट्रस्टी आहेत. तसेच या सोसायटीच्या माध्यमातून त्यांनी D Ed, B Ed, pharmacy, agriculture college, dental college असे अनेक अ, अ, लोकांच्या सोयीसाठी त्यांनी कॉलेज सुरू केलेले आहेत. आणि दोन हजार सात ते व दोन हजार आठला हे अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक होते. त्यानंतर दोन हजार आठला अध्यक्ष इथे होते. त्यानंतर चौऱ्याण्णव ते दोन हजार पाचला मुळा सहकारी साखर कारखाना सोनईचे ते चौऱ्याण्णव ते दोन हजार पाचला चेअरमन म्हणून त्यांनी काम केले. त्यानंतर नेवासा तालुका सहकारी दूध उत्पादक संघ व मुळा सहकारी बँक या दोन संस्था त्यांनी स्थापन केल्या असून सोनई महिला सहकारी महिला बचत गटाची त्यांनी चळवळ सुरू केली मोठ्या प्रमाणामध्ये आणि महिलांना प्रशिक्षित करण्याकडे त्यांचा अ, भर आहे प्रशिक्षित करण्यासाठी आणि त्यांच्यासाठी एक स्वतंत्र सेल त्यांनी सुरू केला. मतदार नोंदणी व ओळखपत्र अभियानाचे आयोजन त्यांनी केले. मा मागासवर्गीय सेलच्या माध्यमातून गोरगरीब व दारिद्र्यरेषेखालील व्यक्ती तसेच इतर सर्वांना, निराधारांना शासकीय योजनाचा लाभ मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील राहिले. यशवंत सामाजिक प्रतिष्ठान सोनईच्या माध्यमातून आरोग्य तपासणी शिबिरे तसेच राष्ट्रीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचे त्यांनी आयोजन केलं. नोव्हेंबर दोन हजार सहामध्ये खुलताबाद येथे युवक प्रशिक्षण शिबिराचं त्यांनी आयोजन केलं. राष्ट्रवादी काँग्रेस सभासद नोंदणी अभियानाचं आयोजन केलं. नेवासा तालुका पंचायत समितीचे समिती, उच्चतम कृषी उत्तम बाजार समिती, तालुका खरेदी विक्री संघाच्या कामात त्यांनी नेहमी पुढाकार घेतलेला आहे. आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदाला महाराष्ट्र विधानसभेचे ते सदस्य होते आणि ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड निवड झाली आणि जानेवारी दोन हजार वीसपासून मृदू व जलसंधारण खात्याचे ते मंत्री आहेत. त्यानंतर त्यांनी स्वित्झर्लंड, जर्मनी, इजिप्त, इंग्लंड इत्यादी देशाचा दौरा केलेला आहे, अभ्यास अभ्यास दौरा केला सरकारी खर्चाने. त्यानंतर त्यांना वाचनाचा छंद असून त्यांचं निवासस्थान मुक्काम पोस्ट सोनई, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर असून सुरुची सोळा मंत्रालयासमोर जगन्नाथ भोसले मार्ग येथे त्यांचं ऑफिस कार्यालय आहे. तर आता हे दोन दोनशे एकवीस नेवासा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये काय घडलं त्या संदर्भातली एक थोडीशी माहिती. तर एकूण यावेळेस मतदान झालं दोन लाख बारा हजार अकरा हजार पाचशे ब्याऐंशी पैकी क्रांतिकारी शेतकरी पक्ष यांना एक लाख सोळा हजार नऊशे त्रेचाळीस मतं ही शंकरराव यशवंतराव गडाख यांना मिळाली. त्यानंतर भारतीय जनता पक्षाला शहाऐंशी हजार दोनशे ऐंशी मतं ही बाळासाहेब मुरकुटे यांना मिळाली आणि आंबेडकर राईट पार्टी ऑफ इंडियाचे श्री विष्णू कारभारी यांना दोन हजार शेहेचाळीस मतं मिळाली आणि शशिकांत मटकर हे वंचित बहुजन आघाडीचे होते हे वंचित बहुजन आघाडीचे होते यांना एक हजार दोनशे चोवीस इतकी मतं मिळाली. आणि त्यानंतर हे दिन विशाल गडाख हे म्हणून राहिले होते, त्यांना नऊशे एक्क्याऐंशी इतकी मतं मिळाली. तर यावेळेस एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे आपले आमदार मंत्री शंकरराव गडाख हे निवडून येण्याची शक्यता खूप मोठी आहे, कारण त्यांना सर्वात जास्त मतं शेतकरी क्रांतिकारी पक्षाला सर्वात जास्त मतं मिळाली आहेत आणि त्यामुळं हे सहजासहजी निवडून येऊ शकतात अशी एक परिस्थिती येथे निर्माण झालेली आहे. आता महाराष्ट्राचं राजकारण थोडंसं वेगळ्याच पद्धतीचं झालेलं आहे, कारण येथे काँग्रेस व भाजप हे दोन एकमेकाच्या विरुद्ध असणारे पक्ष निव्वळ स्वतंत्र पक्ष म्हणून न राहता त्यांना दोन दोन आपल्या पक्षांची फुट फुट फुटीर पक्षांची साथ मिळाली. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस फक्त फुटलेले ते एक गट भाजपाला, एक गट काँग्रेसला. त्यानंतर शिवसेनेचा फुटलेला पक्ष एक राष्ट्र भाजपला, एक काँग्रेसला. त्यामुळं यावेळेस निवडणुकीमध्ये काय होईल हे सांगता येणार नाही, परंतु एवढं मात्र नक्की होईल की जवळजवळ दीडशे आमदार हे नवीन चेहरे असतील विधानसभेमध्ये आणि एक उरलेले जे एकशे चव्वेचाळीसमध्ये राहतील, जे आमदार राहतील त्यामध्ये या शंकरराव गडाख हे सुद्धा निवडून येऊ शकतात, म्हणजे निवडून येऊ शकतील. कारण यांचं जे कार्य आहे एक सार्वजनिक क्षेत्राच्या दृष्टीतून नेवाशामध्ये त्यांना कोणी प्रतिस्पर्धी चांगल्या पद्धतीचा नाही, पहिली गोष्ट एक. आणि प्रतिस्पर्धी केव्हा निर्माण होतो तर चांग त्या उमेदवारांनी चांगलं कार्य केलेलं नसेल तर. आता मुळा साखर कारखान्याची, सोने सहकार साखर कारखान्याचे जे सभासद आहेत भरपूर, त्यांचं सभासद, त्यांना दिलेलं एकंदरीत भाव त्यांच्या ऊसाला, त्यानंतर एक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद, त्यानंतर सहकारी बँक यांच्या माध्यमातून त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि ते मंत्री होते त्या काळामध्ये आणि मंत्री असल्यामुळं त्यांना तो मंत्रिपदाचा अनुभव आहे. म्हणून म्हणून हे शंकरराव आमदार शंकरराव यशवंतराव गडाख हे यावेळेस सहजासहजी निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे अहमदनगरमधून, अहमदनगर नेवासा या मतदारसंघातून. तर त्यांचं हे जे एकंदरीत दृष्टिकोनातून कार्य आहे ते मोलाचं आहे, मोठं आहे. आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील आमदारांची एक त्या त्या मतदारसंघात जाऊन चाचपणी घेत असतो की हे निवडून येणार किंवा नाही निवडून येणार किंवा कशा पद्धतीचं काम होईल या संदर्भातली ती माहिती असते आमच्याकडं. मग आम्ही ही माहिती संपूर्ण लोकांना सांगत असतो की या मतदारसंघामध्ये या आमदारांचं चांगलं काम आहे, या मतदारसंघामध्ये हे आमदार निवडून येऊ शकतात. म्हणजे तसे दौरे महाराष्ट्र द महाराष्ट्रभर आम्ही केलेले आहेत आणि त्यामधून बहुसंख्य आम्हाला एवढी माहिती मिळाली की कोण निवडून येईल, कोण कोणाचा उमेदवार चांगला आहे आणि कोणाला विरोधक जास्त प्रमाणामध्ये आहे. तर या सगळ्या बाबी या निवडणुकीच्या माध्यमातून होऊ शकतात. म्हणून आता आमचं हे A T M new world channel आहे, संपूर्ण आम्ही महाराष्ट्रामध्ये भारतात म लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि तुम्ही या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार याविषयीची जर तो थोडीशी झलक आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे, तरी याविषयी तुमचं मत काय आहे हे कॉमेंट करून आम्हाला सांगा. आणि त्यामधून आम्हाला एवढं समजू शकेल की किती मताधिक्य मिळेल किंवा कोणता एखादा उमेदवार जर असला तो तर तो कशा पद्धतीने आम्हाला सहकार्य करेल किंवा एक नवीन कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळेल, या सगळ्या बाबी यामध्ये आलेल्या आहेत. आणि हे जे चॅनल असतं हे संपूर्ण मतदारसंघाची पाहणी करून एक साधारणपणे आम्ही याच्यावर एक निर्णय देत असतो. तुम्ही त्याला काही म्हणा, कुणी अंदाज म्हणतंय, कोण भाकीत म्हणतंय, कोण सर्वे म्हणतंय, कोण काय काय कशा कशा पद्धतीचे म्हणतात ते त्यांचं त्यांना माहिती. परंतु हे उमेदवार निवडून येण्याची शक्यता सर्वात जास्त झालेली आहे. आमच्या या A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करून या मतदारसंघामध्ये नेमकं काय होईल किंवा कसं होईल यामधील देखील माहिती सांगा.